तुंगभद्रेच्या पवित्र किनारी उभी आहे नगरी वैभवाची, इतिहासाची शतकापार झोपलेली अशी ही हम्पी नगरी. मी पाहत होतो दगडांनी घडलेलं शहर, ज्याचा प्रत्येक दगड बोलतो, प्रत्येक मंदिर भारतीय संस्कृतीचा आत्मा प्रकट करतो. हेच आहे हम्पीचं वैशिष्ट्य. हम्पीचे हृदय म्हणजे विरूपाक्ष मंदिर, प्राचीन द्रविड वास्तुकलेचं उत्तम उदाहरण. आजही येथे मंदिरात पूजा होते. बाकी मंदिरात मूर्ती भग्न केल्या गेल्या असल्याने इतर कुठेही आरती केली जात नाही. हम्पीची खरी ओळख म्हणजे विठ्ठल मंदिर असं म्हणायला काही हरकत नाही. येथील प्रत्येक शिल्प आपल्याला एक जिवंत कथेचा अनुभव देत असतं. इथली प्रत्येक गोष्ट विशेष आहे. भारतीय चलनावरील रथ, एकेकाळी वाद्य म्हणून वापरले जाणारे दगडी खांब, हिरे रत्नजडित नक्षीकाम असलेले दगडी सभागृह, येथील प्रत्येक शिल्पकला तुम्हाला खिळवून ठेवल्याशिवाय राहणार नाही. शिल्पकलेचा एक विलक्षण नमुना म्हणजे हे हजार राम मंदिर. याच्या सगळ्या भिंतींवर रामायण कोरलेलं आहे. ही शिल्पकला बघून तुमचे डोळे तृप्त होतील, पण मन काही भरणार नाही.
मी हम्पीबद्दल थोडक्यात एवढंच सांगेल की हम्पी हा केवळ दगडांचा ढीग नाही, तर आपल्या इतिहासाचा जिवंत श्वास आहे. याचं सौंदर्य इतकं गहन आहे की एका व्हिडिओमध्ये सामावणे अशक्यच आहे. खरं तर हम्पी अनुभवायची गोष्ट आहे, केवळ समजणारी नाही. सूर्य क्षितिजाच्या पलीकडे मावळत चालला होता आणि मी एका उंच हनुमान टेकडीकडे चाललो होतो. वर पोहोचून वेळ जणू थांबलेली वाटली. हा सूर्यास्त माझ्या प्रवासाचा शेवट नक्कीच नव्हता, तर हम्पीची एक गोड आठवण मनात राहील अशी खात्री देत होता.